नमस्कार मित्रांनो, मी अ, satish gopinath savale. सर्वप्रथम मी तुम्हाला शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी एक शिक्षक. अ, माझ्या ज्या काही भावना आहेत त्या भावना, येणारे अनुभव अ, मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी अ, स्वयंरचित रचना आहे ही. पहा. आनंदाचे क्षण आनंदी घालविले, ऐसे सौभाग्य मज लाभले, ऐसे सौभाग्य मज लाभले. माझे सवंगडी आनंदे भरतात, आनंदात माझ्या संगे डोलतात, आनंदात माझ्या संगे डोलतात. आनंदात आम्ही घेतो ज्ञान धडे, आनंदात आम्ही घेतो ज्ञान धडे, खोलतो आम्ही ज्ञानाची कवाडे, खोलतो आम्ही ज्ञानाची कवाडे. आनंद भरितो आनंद पेरितो, आनंद भरितो आनंद पेरितो, आनंदात रमतो आनंद सांडतो, आनंद सांडतो. आनंदाची गंगा आणतो दारात, आनंदाची गंगा आणतो दारात, आनंद जनाच्या पेरितो हृदयात, आनंद जनाच्या पेरितो हृदयात. आनंदात आम्ही गाऊ गीत गाणे, आनंदात आम्ही गाऊ गीत गाणे, आनंदाचे आम्ही वाजवितो नाणे, आनंदाचे आम्ही वाजवितो नाणे. आनंदी डोलतो आनंदी बोलतो, आनंदाचे आम्ही गातो गुणगान, आनंदाचे आम्ही गातो गुणगान. माझिया कुळाचा झाला हो उद्धार, माझिया कुळाचा झाला हो उद्धार, आनंदाची सीमा नाही त्याला धार, नाही त्याला धार. आनंदे तुम्ही राहा सकळ जन, आनंदे तुम्ही राहा सकळ जन, आनंदा वाचून नाही तुझे धन, आनंदा वाचून नाही तुझे धन. आ धन्यवाद मित्रांनो. पुनश्च एकदा तुम्हा सर्व सर्वांना आ, शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही या ठिकाणी माझ्या भावना व्यक्त करण्याचा आ, प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या अ, म- मध्ये वावरत असताना अ, आलेला जो आनंद आहे तो मी या ठिकाणी शब्दरूपात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.